या 4 फेब्रुवारीच्या कार्यक्रमामध्ये संस्थेचा जो निम्मा पार्ट आहे आरोग्य सेवा, या आरोग्य सेवेसाठी कार्यरत असणारे गेल्या 50 वर्षापासून यावर्षी 50 वर्षात पदार्पण होते. तर जगदाळे मामा हॉस्पिटल तर्फे यावर्षी 3 अगदी उत्कृष्ट असे कार्यक्रम आयोजित केलेले होते. त्यातील पहिला कार्यक्रम संस्थेचं नवीन ट्रॉमा युनिट आता पूर्ण झालेलं आहे. त्या ट्रॉमा युनिटमध्ये आपण कॅथलॅबची सोय केलेली आहे. यावर्षी 122वी कर्मवीरांची जयंतीचं औचित्य साधून आपण 122 अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी मोफत करण्याचं ठरवलेलं होतं. त्याची रजिस्ट्रेशन चालू आहे, त्याचं करायचं काम पण चालू झालेलं आहे. गरीब आणि गरजू लोकांसाठी आहे या स्कीम. दुसरी गोष्ट, आपल्याकडं फिजिओथेरपी विभाग आहे. फिजिओथेरपी विभागासाठी सुद्धा गरजू लोकांसाठी आपण कॅम्प घेतलेला, परवाच कॅम्प झालेला आहे. 2 दिवसाचं कॅम्प झालं. त्यासाठी तज्ज्ञ लोकांचं मार्गदर्शन आणि पुढील ट्रीटमेंटची दिशा ठरवण्यासाठी 2 दिवसाचं कॅम्प घेतलेला आहे. ते सुद्धा फ्री कॅम्प घेतलेला आहे. वेगवेगळ्या शाखांतर्फे आपण ब्लड बँक आणि आपली संस्था यांच्यात संयुक्त विद्यमाने आपण रक्तदान शिबिर सुद्धा प्रत्येक शाखेमार्फत आयोजित केलेली होती. ती सुद्धा अगदी यशस्वीरित्या पार पडलेली आहेत. हॉस्पिटलसाठीची आणखीन काही माहिती आदरणीय यादव साहेबांनी द्यावी अशी मी त्यांना विनंती करतो.
सर्वात.